शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. शेतकरी मित्रांनो, काल अकोट येथे कमीत कमी कापूस भाव होता आठ हजार शंभर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, काल अकोट येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार सहाशे पाच रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापूस खरेदी बंद आहे, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. उद्यापासून कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत कापूस खरेदी चालू आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. जास्तीत जास्त कापूस भाव आहे आठ हजार तीनशे पंचवीस रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे आठ हजार एकशे दहा रुपये. शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव आहे सिंधी सेलू येथे आठ हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे घाटंजी. आवक आहे अकराशे क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे आठ हजार दोनशे पन्नास रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे सात हजार सातशे वीस रुपये. सरासरी कापूस भाव आहे घाटंजी येथे आठ हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आहे चार हजार क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे आठ हजार तीनशे पाच रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव आहे हिंगणघाट येथे आठ हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे नऊशे एकवीस क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे आठ हजार दोनशे नव्वद रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे आठ हजार शंभर रुपये. शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव आहे उमरेड येथे आठ हजार एकशे साठ रुपये. शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.